राजांनी त्यांनी टाकली.
पेढे खाते आधी, पेढे.
राजांनी टाकली.
पेढे खाते.
नाही त्याला ते घाबरून
पुढे घे.
मला लावायच्या थांब जरा. हा लगाव.
आज आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे प्रथम खासदार आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांना आज आपल्या पुणे विभागाचं म्हाडाचं अध्यक्षपद मिळाले. त्यामुळं त्यांचं गावडेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे धा हा जो त्यांना जो अध्यक्षपदाचा मान मिळाला त्याबद्दल गावडेवाडीकरांना या ठिकाणी फार मोठा आनंद झाला आहे. मी दादांचं मनापासून हार्दिक अभिनंदन.
आता दादांना आता दादांना जे म्हाडाचं अध्यक्षपद मिळाले, त्याच्या माध्यमातून आपल्या भागातील जे शहरात, विशेषतः पुणे विभाग, पुणे शहर, पिंपरी चिंचवड ह्या भागाची अं, म- म- तरुण नवीन आता नोकरीला वगैरे लागलेले, त्यांच्यासाठी इथून पुढं घराची अं, सोय अं, होईल, निश्चित होईल आणि सरकारी किमतीत रास्त दरात त्या लोकांना घरं मिळण्यास दादांच्या माध्यमातून फार मोठी मदत होणार आहे. त्याबद्दल मी दादांचे मनपूर्वक आभार.
आज आदर्श गाव गावडेवाडीमध्ये आंबेगाव तालुक्याचे सुपुत्र माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांना पुणे विभागाचे म्हाडाचे अध्यक्षपद मिळालेलं आहे. हे पद राज्यमंत्र्याचा दर्जा असणारं पद आहे. आंबेगावचं सुदैव आणि या तालुक्यामध्ये नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांनी सुद्धा खूप मंत्रिपदं भोगलेली आहेत. ते आंबेगाव तालुक्याचं भूषण आहे. त्याचप्रमाणे माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांना सुद्धा हे म्हाडाचं अध्यक्षपद मिळाल्यामुळे आंबेगाव तालुक्याच्या शिरपेचात एक मानाचा तुरा खोवला गेलेला आहे. ही दोन्ही मंडळींनी आंबेगाव तालुक्याचा विकास अतिशय उत्तमरित्या केलेला आहे. मी दादांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गावडेवाडी यांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो.
काल आम्हाला सगळ्यांना आमच्या नेत्यांविषयी आनंदाची बातमी कळाली. तसं पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये एका प्रामाणिकपणे काम करणाऱ्या सच्च्या शिवसैनिकाला आज मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून न्याय मिळाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्याच्यामुळं या पुढील काळात सुद्धा असेच आम्ही सर्व ग्रामस्थ दादांच्या विचाराने दादांच्या सोबत राहू आणि आंबेगाव तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवल्याबद्दल माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथभाई शिंदे आणि महाराष्ट्र शासनाचे मी मन मनपूर्वक आभार मानतो.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.